नमस्कार मित्रांनो, तर आपले कस्टमरला केक कस्टमाइज करून पाहिजे होता, तर आपण कस्टमाइज केल्यावर ना ह्यांची स्माईल बघा कशी होती. आणि आजचा बड्डे होता, तर आम्ही चाललेलो गावाला. गावाला म्हणजे फिरायला चाललेलो होतो त्र्यंबकेश्वर आणि शिर्डी साईबाबा. तर रात्रीचे 9 वाजले होते आणि आमची तयारी झाली होती सगळी. आणि गाडीचं थोडं प्रॉब्लेम आलं होतं म्हणून गाडी थोडं मिस्त्रीकडे दिलं होतं. श्याम मिस्त्री आमचा फर्स्ट क्लास रिपेरी करतो आणि हा काय विचार करायला होता एवढं डीपली काय माहीतच झालं नाही. मग आपला उदयदादा बाई कसं वाकून, म्हणजे हाच मिस्त्री असं वाटायला तर हा काय मिस्त्री नव्हता. थोडं बोच्याचं शूटिंग घेतलं. नंतर आम्ही गेलो ज्योतिबाच्या मंदिरात. ज्योतिबाच्या मंदिरात जाऊन दर्शन त्यांनी घेतलं आणि तिथंच गाडी पूजा करायची आपलं प्लॅनिंग झालं होती. मग तेवढ्यात उदयदादा आले आणि बघा की कसलं भारी पाया पडतात, हात पण टेकले नाहीत नीट फरशीला, घंटी वाजवून गेले पुढं. पुढं जाऊन बघा की पायऱ्या कसं पडतंय. पडशील पडशील पडशील, नाही पडला नाही. नमस्कार केला आणि आम्ही गाडीत बसलो. गाडीत जाताना दंगा धुडकूस उदयदादा.